K D Choudhary डाळिंब यार्ड मध्ये जर आपण 2-3 दिवसापूर्वी पाहिलं तर हे डाळिंब यार्ड खच्च भरलेलं होतं. आज गणपती काल बसत होते, बऱ्याच शेतकऱ्यांनी मंदी झाली म्हणून थोडासा विसावा पण घेतलेला आहे. डाळिंब यार्ड मध्ये आता आज गर्दी दिसेल, कमी दिसेल, पण उद्यापासून पुन्हा जरी गर्दी वाढली तरी रेट काय खाली येणार नाहीये. हे मी यासाठी सांगतो की खऱ्या अर्थानं आता जो करंट आहे तो आता पाहायला भेटणार आहे, कारण बराचसा जो हलका माल होता तो निघून गेलेला आहे. आणि आज आपण ज्या शेतकऱ्यांनी आमच्याकडे गेले 10-15 वर्ष या ठिकाणी जाग्यावर न देता माल मार्केटपर्यंत आणला, त्या शेतकऱ्याशी आपण चर्चा करूया त्यांच्याशी. तुमचं नाव सांगा,
बंडू संभाजी आठवळे,
गाव,
शिरसोफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
किती वर्षापासून येता तुम्ही इथं?
10-15 वर्ष झाला.
15 वर्षापासून येता.
हो.
मला हे सांगा आठवडे की 15 वर्षापूर्वी तुम्ही इथं येताना तुम्ही जाग्यावर येत असाल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जात असाल,
हा, बाहेर दुसरीकडे जात होतो, दुसऱ्या मार्केट.
दुसऱ्या मार्केटला जात असाल, त्या मार्केटकडे पुन्हा परत जावं असं वाटलं परत या 15 वर्षात?
नाही, नाही वाटलं.
काय वैशिष्ट्य वाटलं की इथेच थांबावं?
नाही, माल क्वालिटीचा असेल तर पुण्यातच आणावं.
अच्छा,
हा, म्हणजे आसपासच्या कुठं एवढ्या असं गिऱ्हाईक नाही त्याला.
बर.
पुण्या ठिकाणीच चांगला रेट मिळते त्याला.
हे कायम तुम्ही 15 वर्षात अनुभवलं.
हो, 15 वर्षाला.
मग आता त्यावेळेस गाडीवाल्यांच्या थ्रू तुम्ही आला होता की डायरेक्टच तुम्ही आला होता?
नाही नाही, डायरेक्टच आलो होतो. गाडी आमची घरचीच होती मित्राची.
बर,
तुम्ही जी वेळोवेळी सांगताय का नाही की बाबा कमिशन देत नाही, कमिशन नाही, आमची घरचीच गाडी होती.
हा,
आम्ही 2-3 वेळा ट्राय केला, अरे ते ड्रायव्हर आहे, गाडी दुसऱ्याची, त्याला काय बाकी देतात म्हणलं तुम्ही द्या, पण तुमच्याकडे अजिबात कमिशन नाही.
हे 15 वर्षापासून
नाही नाही नाही, अजिबात नाही.
म्हणजे ड्रायव्हर जरी दुसरा तुम्ही ट्राय करून पाहिला की इथं कमिशन मिळतंय का, पण कमिशन बरोबर.
हो, नाही भेटत.
आता आज हे 15 वर्षाचा प्रवास करत आता आज ह्या घडामोडीत तुम्ही पाहिलं की जाग्यावर खूप मंदीचं सावट झालं होतं.
हो, झालं होतं की.
अशा परिस्थितीत तुमचा मनोबल काय सांगत होतो, तुम्हाला काय सांगत होतं, मंदी होईल?
नाही, 15 वर्षाचा अनुभव आहे ना मी इथं आलेलो. तुम्ही जे सांगताय त्याच्यात काही बदल होऊ शकत नाही.
हा, बरोबर.
हो, हा झाला होता.
महाराष्ट्र हादरला होता.
हा, हो.
हा, बरेच शेतकरी फोन करायचे की शेठ झोप लागत नाहीये, काय खरंच बाजार वाढतील का?
हो
तुम्ही आता मंदी पण पाहिली, तेजी पण पाहिली.
हो, माल महिना झाला चालू आहे.
नाही नाही, पण मंदीमध्ये सुद्धा तुमचा माल चांगला आहे तर चांगलाच रेट जातोय, कारण यांचा टॉप क्वालिटीचा आहे.
हा, चांगलाच जातो.
आणि ह्याच बागा जर जाग्यावरती मागितल्या असत्या आपल्यासारख्या तर काय रेट मागितले असत्या मंदीच्या काळात?
आता जागेवर आपण कधी ट्रायच केला नाही.
तरी पण लोकांचे अंदाज येत होते
हा, अंदाज येतो मार्केट कमी झालंय.
100, 110.
110.
आज
मला मंदीत बी 120 रुपये पडले.
मंदीत पण 120 पडले.
हो
मग त्यावेळेस जर 100 110 दिला की 70-80 रुपये, 80-85 रेट पडला सर निवड करून.
हो,
आता आज तुम्हाला काय अनुभव आला मार्केटचा?
आज आता म्हणजे आज रोज थोडं थोडं 10 रुपयाने उचलत चाललंय.
हे लक्षात घ्या की हा, मी परवाही सांगितलं तर 10 रुपयांनी मार्केट उचललंय, कालच
म्हणजे मी रोज कंटिन्यू चालू आहे. हा उचललं तर आपलंच उचललं होतं 15 रुपयाने.
15 रुपयांनी, मी 10 सांगितलं, ऍव्हरेजली 10 सांगितलं, तुमचं 15 उचललेलं होतं.
15 रुपये 10 सांगितलं.
पण ज्याचा चांगला आहे त्याचा आज 15-15 20-20 रुपये किलोनी वाढ होते. पण आपल्या दुकानामध्ये साधारणतः पाहिलं तर 5 रुपये 10 रुपये अशीच मी सांगितली, पण परवाही वाढलं, कालही वाढलं आणि आजही वाढलं, बरोबर?
बरोबर आहे.
मग आता अशा शेतकऱ्यांचा अनुभव घेता बरेचसे,
आज आता परवाच एक वक्कल 105 नी बसलो होतं, ते आज 120-25 पर्यंत जाईल.
हा
म्हणजे 10-15 रुपयाचा त्याचा बे आहे दोन.
पुन्हा यांचा होता का?
हा म्हणजे आमचाच होता माझे
हा, परवा 105 नी बसलेला आज कमीत कमी 125 पर्यंत जाईल, म्हणजे 20 रुपये किलोला.
वाढले.
20 रुपये किलोला जर वाढत असेल तर ते हलक्या मालासहित का कसे?
नाही नाही, सरसकट जे आणतोय आम्ही झाडच उतरवतोय मागं काय.
सरसकट,
हा सरसकट झाड, एक गोटी सुद्धा मागवत नाही 50 ग्रॅमची.
म्हणजे नुसता चांगल्या मालाचा रेट वाढण्यापेक्षा डॅमेज पासून अगदी चांगल्या मालाच्या पर्यंत रेट हे तुमचे वाढ होत गेले.
हो हो, 50 ग्रॅमची 100 ग्रॅमची सुद्धा गोटी जी आहे ना, ते म्हणतात का नाही मागवतो, अजिबात नाही. कशाला माशेसाठी याच्यासाठी नको ते सगळेच
खऱ्या अर्थानं शेतकरी समाधानी. आणि तुम्ही काय आणलं होतं
नाही, ते माझ्या सोबतच आहे.
सोबत आहे, म्हणजे यांचाच माल आहे का आपला माल वेगळा आहे? यांचाच माल आहे. पण अभ्यास तुम्ही करणारे बरेचसे शेतकरी, त्यांना मी नेहमी सांगतो की मोकळे या, मोकळं मार्केट. आजही बरेचसे शेतकरी आले होते, मोकळे येऊन गेले. आणि तुम्ही सुद्धा जर आला नसाल तर एकदा मोकळे या. जाग्यावर फसत असाल तर खूप नुकसान होणार आहे.
हो, नुकसान होणारच आहे.
मी एवढंच सांगतो, जाग्यावर ह्या वर्षी जर नुकसान झालं तर मला असं वाटत नाही पुढच्या वर्षी भरून येईल, कारण पुढच्या वर्षी बागा जास्त आहेत आणि आज जे रेट मिळतील ते पुढच्या वर्षी मिळतील का ह्याची पण गॅरंटी नाही.
बागा भरपूर आहे.
पण शेवट निसर्गाची फॅक्टरी आहे, सांगता येत नाही, निसर्ग काय देईल त्याच्यावरती रिपोर्ट आहे.
हो,
पण असो, बऱ्यापैकी शेतकरी आज समाधानाने मला इथून जाताना पाहायला भेटला. तर तुम्ही सुद्धा एकदा मोकळं या आणि मार्केटची परिस्थिती पहा, एवढंच या निमित्ताने सांगेल. धन्यवाद.
धन्यवाद.